नाशिकमध्ये खासदार संभाजीराजे छत्रपती मराठा आरक्षणासंदर्भात बोलतायत, थेट जाऊयात.
27 मे नंतर म्हणजे की तोपर्यंत सुद्धा जर का तुम्हाला चालढकलच दिसली तर काय भूमिका असेल?
नाही, 27 मे पर्यंत मी का वेळ घेतलाय? कारण का मला 5-7 ठिकाणी पोचायचं आहे. मला नांदेडला जायचं आहे, सोलापूरला जायचं आहे, कोल्हापूरला जायचं आहे, मराठवाड्यात माझा दौरा करायचा आहे आणि म्हणून तेवढा दिवस तर मला लागणार. म्हणजे आज सगळे माझ्या डोक्यात आहे, नेमकं काय माझ्या डोक्यात आहे, नेमकं सोल्युशन काय माझ्या डोक्यात आहे, पण ते सोल्युशन आणि त्याच्यात आणि काय मार्ग निघतात का? मीच काही हुशार नाही आहे ना. ज्यांनी अनेक वर्ष एवढा त्याग केले समाजासाठी, त्यांना लोकांना मला भेटायचं आहे, त्यांची भूमिका समजून घ्यायची आहे. आज जसं मी जस्टिस गायकवाडना भेटणार आहे, आज मी जस्टिस गायकवाडांकडनं भूमिका त्या अहवालाची समजून घ्यायची आहे, म्हणून त्यासाठी 27 तारीख आहे. माझी काही विषय आले तर मी निश्चित सरकारला प्रश्न विचारणार.
5 तारखेला एका मोर्चाचा शिवसंग्रामने घोषणा केलेली आहे, 5 जूनला मोर्चा काढणार आहे म्हणून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीच.
नाही नाही, हे बघा, सगळे आपापल्या परीने भूमिका मांडत असतात, त्यांचं सुद्धा योगदान असणार आहे, त्यांचंही योगदान आहे समाजासाठी, ते त्यांचं ते भूमिका करतील. माझी भूमिका जर विचारली तर ही माझी भूमिका नाही आहे, ही संभाजी छत्रपतींची भूमिका नाही, ही समाजाची भूमिका आहे. आणि समाजाचं मी केव्हाच नेतृत्व मला म्हणजे मी काही स्वीकारलं नाही, आणि नेतृत्व मिळालं म्हणजे सगळं काही होते असं नाही आहे. आजपर्यंत माझा जर तुमचा माझा प्रवास जर पाहिला असेल की समाजातला दिशाभूल होऊन चालणार नाही, समाजाला एक दिशा देण्यासाठी मी काम करतो आणि तेच माझं काम आहे. आणि परवा सुद्धा त्या अँगलनेच मी बोललो, माझा अँगल हाच होता, ही वेळ काय आक्रमक व्हायची, ही वेळ काय रस्त्यावर उतरायची. आज माझ्या नाशिकला काल मी आलो, आज करण गायकरांची वडील वारले कोविडच्यामुळे. तो आरोग्यदूत आमचा तुषार जगताप आहे, त्याचा ड्रायव्हर 32 वर्षांनी तो मुलगा वारला. तिथं शिवा म्हणून एक माझा जवळचा कार्यकर्ता, त्याची आई वारले. दुसरा रोशन म्हणून आहे माझ्या जवळ, असे 5-7 लोकांना मी काल सांत्वन केलं. मला काय कळलं नाही ह्याच्यासाठी आणि लोक आपले मृत्यू होऊन देत का? ही जबाबदारी शिवशाहूंच्या वंशजाची फालतूगिरी चालू आहे.
महाराज, राज्य आणि केंद्र यांच्यामध्ये समन्वय नाही किंवा ते एकमेकांवर ढकलाढकली करतात असं आपण म्हणतायत. पंतप्रधानांना या संदर्भात आपण थेट जाऊन बोलणार आहात का? कारण आता राज्यांनी म्हटलंय की केंद्राने या संदर्भातल्या आरक्षणाची भूमिका करावी.
माझी भूमिका 27 तारखेला निश्चित क्लिअर करेन, मग ते राज्य असू दे काही सेंट्रल असू दे, मी समाजाचं भूमिका मांडतो आणि मला काही घेणं देणं नाही. मुख्य पंतप्रधानांना सुद्धा मी 4 पत्र लिहिलेत, मला अपॉइंटमेंट आहे, अजूनही त्यांनी अपॉइंटमेंट दिली नाही. परत एकदा भेटीन, परत एकदा बोलीन.
आवाज कुठेही मी उठवायला तयार आहे समाजाच्या वतीने. मी कशाला कोणाला काही घाबरत नाही. विषय एवढाच आहे की 27 तारखेला मी हे सगळं समजून भूमिका मांडीन, मुख्यमंत्र्यांना सांगेन, विरोधी पक्षनेत्यांना सांगेन, ते ठरवलं काय करायचं, ते ठरत नसेल तर समाज आपली भूमिका स्पष्ट करेल आणि मी समाजाच्या बरोबर आहे, मग कसलीही प्रकारची लढाई असली तरी.
महाराज, महाराज 102
महाराज, तुम्ही आता काही नेत्यांवरती आक्षेप घेतले, नेमकं ते नेते कोण आहेत?
आता हे बघा, मला एवढा वेळ सुद्धा नाही नेत्यांचं काय कुठला पिन पॉईंट काढायचा, हा नेता तो नेता, आणि मला वेळ सुद्धा नाही. मला एवढंच त्याचं क्रक्स समजलंय की जे वातावरण आता महाराष्ट्रात त्याला काय म्हणतात गरम व्हायला लागलेलं आहे, हे चुकीचं आहे. तिथं माणसं म्हणजे आपले लोक बिचारे मृत्यू व्हायला लागले, त्यांच्याकडे लक्ष द्या ना. आपण हा खरा आपला लढा आहे. या कोरोनाच्या कोविडच्या बाहेर पडायला आपण लवकर या 7-8 दिवसात परवडणार नाही महाराष्ट्राला.
महाराज
7-8 दिवस हे फार महत्वाचे आहेत आपले.
भाजपनं आंदोलनाची इशारा दिलेला आहे. जर मोर्चे निघाले तर भाजप त्या मोर्चांमध्ये सहभागी होणार आहे. फक्त राजकारणच चालू असं वाटतंय का?
नाही, त्यांची भूमिका त्यांनी बघावी, त्यांची भूमिका देण्यासाठी मी काही ठेका घेतला नाही.
हां हां.
हां, माझं काम समाजाची भूमिका ही माझी भूमिका
नाही, पण म्हणजे मोर्चाशिवाय काही पर्याय दिसत नाही का?
नाही, तो त्यांचा मार्ग आहे. ते कुठल्या, म्हणूनच मगाशी मी म्हटलं ना, राज्य ते सरकारमधले लोक असं बोलतात, विरोधी पक्ष लोक हे बोलतात, त्यांनी मार्ग सांगावं ना, सोल्युशन सांगा.
हो.
सोल्युशन कशा पद्धतीने आरक्षण देऊ शकता तुम्ही, मराठा समाजाला न्याय कसं मिळवून देऊ शकता, ह्याच्यावर बोला. ह्याच्यावर कोण बोलत नाहीत? का बोलत नाहीत? ह्याच्यावर बोला ना. माझा प्रश्न आहे सगळ्यांना, माझी विनंती आहे या सगळ्या नेत्या मंडळींना, समाजाच्या भावनेवर खेळू नका. तुम्ही समाजाला दिशा कशी देणार आहे, तुम्ही मार्ग काय काढणार आहे, सोल्युशन काय, ह्याच्यावर तर बोला.
अशोक चव्हाण दिशाभूल करतात असा सातत्याने आरोप केला जातोय.
नाही नाही, मला वैयक्तिक कोणाच्यावरच बोलायचं नाही. मला वैयक्तिक कोणाच्या, माझं सगळ्यांच्या मला सगळ्यांना विनंती हात जोडून, ही दिशाभूल करू नका या समाजाची. समाजाला न्याय कसं मिळवून देणार ह्याच्यावर बोला. मागच्या सरकारने बोगस कायदा केला काय, आताच्या सरकारने आपली मांडणी व्यवस्थित केली नाही, ही चर्चा काय करायची आम्हाला आता? काय करायची ही चर्चा? मार्ग सांगा. माझा साधा शब्द आहे, सोल्युशन सांगा.
महाराज, एक थेट प्रश्न की तुम्ही म्हणाले की सर्वपक्षीय पक्षांना विनंती आहे की समाजाची दिशाभूल करू नका. सगळेच पक्ष समाजाची दिशाभूल करताय?
जे मला दिसायला लागलेलं आहे त्याच्या मी बोलतो. राज्य मागचं आता जे विरोधी पक्षातले लोक आहेत ते बोट दाखवले राज्यावर, राज्यातले म्हणतात हे आमचं काम नाही आहे, हे सेंटरचं काम आहे. हे चालू आहे ना, आपापली जबाबदारी झटकण्याचं काम आहे. तुम्ही मार्ग काय, सोल्युशन काय, समाजाला काय दिशा देणार, आम्ही काय देऊ शकतो तुम्हाला, जे हातातल्या गोष्टी आहेत ह्या सरकारने त्यांनी सुद्धा त्या कराव्यात. साधं माझं एक प्रेसमधलं एकच मेन आहे की दिशाभूल करू नका, तुम्ही सांगा काय करणार आहे दोन्ही विरोधी पक्षातल्या जे सत्तेत आहेत ते. आणि मला कोणी शिकवण्याची गरज नाहीये आंदोलन काय असते. एकदा जर पाय टाकला की मागं नाही, आणि मी करून दाखवलंय. प्रश्न आहे माझा, 2007 पासून हे कुठे आहेत सगळे, कुठे होते आंदोलनात, आहे माझा प्रश्न. 2014ला जे आम्ही आझाद मैदानाला गेलो होतो, सगळे मराठा समाजाचे सगळे घटक कुठे आहेत, सगळे लोक ते होते का तिथं आझाद मैदानावर? मी ज्यावेळी त्या गेलो मैदानावर आणि लोकांना विनंती केली नम्रतेने, लोक परत गेले, 50 लाख लोक आलेले. त्यावेळी कुठे आहेत ते सगळे? नाही आज मला सांगायला लागलेत, मला सांगतात की राजे फार शांत आहेत, आक्रमक नाही. अरे आक्रमक व्हायला 2 मिनिटं लागतात, आक्रमक व्हायला 2 मिनिटं लागतात मला. आणि मला हे ना प्रूफ करून दाखवायची गरज नाहीये.
महाराज, 102 या घटना दुरुस्तीवरनं बराच काहूर चाललाय. आपण खासदार सुद्धा आहात राज्यसभेत, काय सांगाल?
नाही, 102 घटना दुरुस्तीत राज्याचे अधिकार काढून घेतलेत का नाहीत, हां, किंवा अधिकार आहेत का नाही, याच्यावर मी अनेकदा भाष्य केलंय आणि 27 तारखेला सुद्धा मी सविस्तर याच्यावर बोलेन.
महाराज, एकूणच केंद्राने आता जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे त्या अनुषंगानं आता 50% किंवा 52% वर आरक्षण देणं हे संयुक्तिक ठरणार नाही असं म्हणतायत. कुठेतरी पूर्ण देशभरामध्ये अमेंडमेंट ऑफ लॉ करावं लागेल असं काही वाटतंय का तुम्हाला, आता ज्या तज्ञांशी तुम्ही चर्चा करताय?
नाही नाही नाही, तेच आहे ना. हा जो विषय आहे की 50%च्या वर, ज्याच्यासाठी माझा नेहमीच लढा आहे, माझं पहिल्या दिवशीपासून सुद्धा बोलणं ऐकलं असेल किंवा माझं परवा पार्लमेंटमध्ये सुद्धा मी जे बोललो की तामिळनाडूसारख्या ठिकाणी 69 काहीतरी टक्के आरक्षण आहे, इतर राज्यात सुद्धा 50% क्रॉस केलेलं आहे, त्यांना कसं इंदिरा साहनी लागू होत नाही?